हा आहे लोहारा शहरातील बस स्थानकासमोरील जीवघेणा खड्डा. गेल्या अनेक महिन्यापासून नागरिक याचा त्रास सहन करत होते. दुचाकी स्वारांना अचानक दिसलेला हा खड्डा अपघाताला निमंत्रण देत होता. खड्डा चुकवण्याच्या नादात अनेक जण दुचाकीवरून खाली पडले. महिलांना, मुलांना दुखापत झाली. तरीही संबंधित विभाग मात्र कानाडोळाच करत होता. नागरिकांचा प्रश्न अगदी साधा होता, एवढा मोठा खड्डा संबंधितांना दिसला कसा नाही? अपघात टाळण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी गणेश मंडळाच्या युवकांनी सामाजिक भान जपत हा खड्डा बुजवण्याचा निर्णय घेतला. दिवसा नव्हे तर रात्रीच्या वेळी कुठल्याही प्रसिद्धीच्या हव्यासाशिवाय फक्त एखाद्याचं प्राण जाऊ नये या विचाराने हा उपक्रम पार पाडला.
न्यूजला देऊ आपण. सर, न्यूजला देऊ की.
पाहूया अष्टविनायक गणेश मंडळ लोहारा यांचा हा सामाजिक उपक्रम. पाहत रहा लोहारा टाइम्सवर. या सामाजिक उपक्रमामध्ये अष्टविनायक गणेश मंडळाचे राहुल बेलकुनीकर, संतोष गिरी, आकाश कुरकुले, बळी रणशूर, जय फरीदाबादकर, दत्ता गोरे, मनोज बादुले, अमित बोराळे, अमित पाटील तसेच मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते या प्रसंगी श्रमदान केले.
पाणी आज मी जीवाला काढलं होतं.
पाहूया पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौकातील असाच एक धोकादायक खड्डा.
ढकलाही खड्डा पडताय अजून.
अगदी स्वतःचं काम असल्यागत सर्वांनी सामाजिक श्रमदान केले. परंतु प्रश्न फक्त एका खड्ड्यापुरता मर्यादित नाही. छत्रपती शिवाजी महाराज चौकातही असाच जीवघेणा खड्डा तयार झालाय. याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास कधीही मोठी दुर्घटना घडू शकते. नागरिकांचा रोष वाढत असून निदान आता तरी संबंधित विभागाने वेळीच कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे.
गणेश मंडळाच्या या युवकांनी दाखवून दिलंय, सामाजिक जबाबदारी म्हणजे केवळ उत्सव साजरा करणे नव्हे, तर आपल्या परिसरातील समस्या सोडवणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
अष्टविनायक गणेश मंडळ लोहारा, मी राहुल गोविंद बेळकुनीकर. याच्या पाठीमागे ज- दुचाकी स्वार पडत होते. त्यांना खड्डा चुकवण्याच्या नादात एखादी कट बसली की ते लोकांमध्ये भांडणं भांडणं तयार व्हायचे, ती मारामारीचं रूपांतर व्हायचं. एखादी लेडीज जा चाललेली राहायची, ती पडायची. ते पडलेले बघून ती लेकराला ती उचलायला जाऊन लोक पूर्ण सगळा मॉब जमा व्हायचं. त्याच्यामुळं आम्ही ही कार्य उपक्रम हे केलेला आहे. ती समाजसेवा हे ना, समाजसेवाच्या नावाखाली आम्ही हे केलं आहे. गणेश मंडळाचं मंडळामध्ये कोण लेडीज असते, कोण जाणारं असते, कोण येणारं असते, पडतील करतील, सगळ्याचा भाविक भाविकांचा विचार करून हे केलेलं आहे. अष्टविनायक गणेश मंडळाने ही फक्त सामाजिक बांधिलकी जपण्यासाठीचा हा उपक्रम राबविला आहे. याच्यात कोणता राजकीय स्वार्थ नाही ना, कुठलं राजकारण नाही ना, काय नाही. फक्त स्व जनतेची सेवा ही करण्यासाठी या मंडळानं उपक्रम राबवलेला आहे. हां, प्रशासनाला पूर्ण विनंती आहे की आमची पूर्ण भाविकांचा विचार करावा, सगळ्यांची काळजी करावी, पूर्ण खड्ड्यांची बाजू पूर्ण भ भक्कमपणे तयार करावी. प्रशास प्रशासनाने पूर्ण खड्डे ही गावातील सर्व खड्डे बुजवून घ्यावे ही विनंती.
समाजासाठी एक दोन चार जण तिथं असं खड्ड्यात टू व्हीलर फास्ट येऊन पडलेले आहेत तिथं माझ्यासमोर. आता माझं चहा कट्ट्याचं दुकान आहे तिथं, माझ्यासमोरच आहे दुकानच्या. त्यामुळे ते बुजवण्याचा एक चार महिने झालं कोणच बुजवत नाही ना, काय नाही. त्याच्यामुळे अष्टविनायक मित्र मंडळाने ती कार्य केलं तेवढं.